नमस्कार, माझं नाव महेश नारायण ढोले, राहणार चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
कसा आहे प्लॉट डाळिंबीचा?
डाळिंब प्लॉट चांगला आहे.
म्हणजे व्यवस्थित झाड रोपांची वाढ बीड वगैरे कसं आहे?
वाढ व्यवस्थित आहे. आता 14 महिन्यात आपण प्लॉट उतरलाय.
उतरलाय.
लावल्यापासून.
हा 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 ट्रीटमेंट वगैरे कोणाची चालू आहे काय?
पहिला सोमनाथ महाराज.
हा हा
चिकमहूद.
बर. म्हणजे रोपांची संख्या किती?
550, 550 झाड आहेत.
550 झाड आहे. कसा आहे माल? ॲव्हरेज किती निघेल काय?
आता हे पहिला थोडा 2.5 टनापर्यंत निघेल.
निघेल. किती दिवसात आलेला आहे प्लॉट?
ही रोप लावल्यापासून 14 महिन्यात उतरलाय प्लॉट.
प्लॉट उतरलाय. बर, रेट वगैरे व्यवस्थित?
हो, रेट आहे.
हा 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 रोगांचं काय झाडावरती?
नाही, ही साहेबांनी जे सांगितले औषध ते मारलेले आहे ते, त्यामुळे काय अडचण आली नाही.
हा. ट्रीटमेंट व्यवस्थित आहे. ट्रीटमेंट बद्दल तुमचं काय म्हणणं?
ट्रीटमेंट व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हा.
आणि रोगाचे कुठलं काय नाही अजून, हे काय तेलकट हे असं कुठलंच काय दिसत नाही.
कुठल्या साहेबांचं ट्रीटमेंट आहे म्हणलं?
सोमनाथ महारणावर.
मारणार.
हा.
ओके.